इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता सहावी, पाठ दुसरा इतिहासाची साधने स्वाध्याय. पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. लिहिण्यासाठी खापरे, कच्च्या विटा, झाडांच्या साली, भूर्जपत्रे यांसारख्या साहित्याचा उपयोग केला जाईल. वेद वाङ्मयातून कोणती माहिती मिळते? इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेद वाङ्मयातून मिळते. मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? मौखिक परंपरेने वैदिक, बौद्ध आणि जैन साहित्य जतन करून ठेवले आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यांत वर्गीकरण करा. येथे आपण वर्गीकरण केलेलं आहे. भौतिक साधने मातीची भांडी, मणी, स्तूप. लिखित साधने शिलालेख, ताम्रपट, प्रवास वर्णने, वैदिक साहित्य, पुराण ग्रंथ. मौखिक साधने लोककथा, ओवी, भजन, पोवाडा. तिसरा प्रश्न आहे, पाठातील मातीच्या भांड्यांची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. तर जी मातीची भांडी आहेत त्या मातीच्या भांडींची तुम्हाला काय करायचे आहे? प्रतिकृती तयार करायच्या आहेत. चौथा प्रश्न आहे पहा, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. तर इथे आपण वीस रुपयाच्या नाण्याची नोंद केलेली आहे. नाण्यावरील मजकूर आझादी का अमृत महोत्सव, वापरलेला धातू मिश्र धातू, नाण्यावरील वर्ष दोन हजार बावीस, नाण्यावरील चिन्ह अशोक स्तंभ, नाण्यावरील चित्र अशोक चक्र, तिरंगा ध्वज, भाषा इंग्रजी आणि हिंदी, वजन दहा ग्राम, आकार गोल, किंमत रुपये वीस. पाचवा प्रश्न आहे की कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. तर इथे कविता, श्लोक, प्रार्थना, पाढे इत्यादींचा आपल्याला समावेश करता येतो. तर तुम्हाला जे काही पाठ आहे शालेय परीक्षा, तुमच्या शाळेतील अभ्यासक्रमामध्ये ज्या कविता आहेत किंवा एखादा श्लोक आलेला असेल, तुम्ही ज्या प्रार्थना म्हणता ते असतील किंवा पाढे, तर तुम्हाला इथं काय करायचं त्यांची नोंद करायची आहे.